जन्माष्टमीला लड्डू गोपालाला अर्पण करा या वस्तू कधीच भासणार नाही पैशाची कमतरता, घरात नांदेल सुख समृद्धी. पिवळ्या रंगाची कपडे आणि फुले. जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाला पिवळ्या रंगाची कपडे आणि पिवळ्या रंगाची फुले अर्पण करा. पिवळा रंग हा श्रीकृष्णाचा प्रिय रंग मानला जातो. यामुळे ते प्रसन्न होऊन तुमच्या राहते. पंचामृत. कोणत्याही शुभ कार्यात पंचामृताचा वापर केला जातो. जन्माष्टमीच्या दिवशी दक्षिणावर्ती शंखात पंचामृत टाकून त्याने लड्डू गोपाळाचा अभिषेक करावा. तुपाचा दिवा. या दिवशी श्रीकृष्णाची पूजा करताना तुपाचा दिवा लावा. यामुळे घरात सर्व नकारात्मकता दूर होते. खीर. श्रीकृष्णाला खीर अतिप्रिय आहे, त्यामुळे या दिवशी गोडाचे पदार्थ किंवा खिरीचा नैवेद्य अर्पण करा. यामुळे तुमच्या घरातील अनेक संकटे दूर होतील, प्रगतीचे नवे मार्गे खुले होतील. खडीसाखर आणि लोणी. श्रीकृष्णाला लोणी आणि खडीसाखर अधिक प्रमाणात आवडते. तुमच्या अनेक इच्छा पूर्ण करायच्या असतील तर जन्माष्टमीच्या दिवशी खडीसाखर आणि लोणी अर्पण करा. बासरी. श्रीकृष्णाला बासरी इतकीच प्रिय आहे. बासरी हे राधा राणीचे प्रेमाचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे या दिवशी बासरी अर्पण केल्याने कुटुंबातील गोडवा निर्माण होतो.